राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थोडीशी मनाला चटका लावून देणारी घटना घडली या, पण ही घटना अशा प्रकारची परिस्थिती तयार झाली तर ही टाळता आली असती 100%. नेमका काय विषय तुम्हाला इसकाटून सांगतो. नाशिक येवला, हा येवला तालुक्यात घडलेली घटना आहे. आणि गोविंद हा भाऊ आहे आणि दोन बहिणी आहेत, सुजाता आणि एक निर्मला म्हणून. आता या दोघींचं लग्न झालं, भावाचं लग्न झालं, वडील वारलेले होते. निर्मला तर सगळं व्यवस्थित झालं, पण ही जी सुजाता आहे, ह्या सुजाता आणि अत्यंत म्हणजे चलाक पोरगी, म्हणजे चांगली पोरगी, ही ध्यानात ठेवा, संस्कार अत्यंत चांगले. तिचा जो नवरा आहे रामकृष्ण, ह्याचा मृत्यू झाला आहे नांदगावला, नांदगाव तालुक्याच्या त्या ठिकाणी दिली होती तिला 2013ला. आता पदरात एक मुलगी. 13ला मृत्यू झाल्यानंतर तिने बरीच लोकं सांगायची पाहुणं रावलं की तू बाबा माहेराला जा, इथं काय राहू नको. म्हणले नाही जाणार, हे नवऱ्याचं घर आहे माझ्या आणि इथंच राहणार, सासू सासऱ्याला कोण बघायचं, असा विषय असतो. म्हणजे मुलगी चांगलीच. मग जमीन काय नव्हती जास्त किंवा घरदार. तिने काय केलं की बाबा माझ्या नवऱ्याच्या आत्म्याला शांती लागेल जर मी इथं राहिले आणि मी जर त्याच्या आईवडिलांना सांभाळलं तर. इतकं परफेक्ट आणि मस्त विचार. आजकाल पुण्या मुंबईतून सुद्धा मुंबईचे काही लोक स्वतःच्या आईवडिलांना, आता मला परवा दिवशी फोन झाला एक, अशा गोष्टी सांगितल्या पाहिजेत आवर्जून, आईवडिलाला म्हणजे श्रीमंत लोक आईवडिलाला लोकलनी बसून देतात, ते पुण्यात येतात, पुण्यात दिवसभर भीक मागतात आणि परत लोकलनी संध्याकाळी घरात येतात. आणि ते जर त्यांनी पैसे जर जास्त नाही आणले किंवा कमी जास्त होतात आता, तर त्यांना शिवीगाळ मारहाण केली जाते. अशा सुद्धा घटना महाराष्ट्रात आता चालू आहेत. अशा जगात ही पोरगी जर असा विचार करत असेल ना, नक्की तिचं कौतुक केलं पाहिजे की बाबा थांबली ती सुजाता. सगळे व्यवस्थित. भावाचा मधातून फोन होता, ते सुजाता म्हणली की मला रानात जाऊन कष्ट करणं हे करणं काही शक्य नाही, पण मला व्यवसायाची आवड आहे. आता मी ब्लाऊज शिवते, पण त्याच्यात पण काय एवढं बागत नाही आणि लय ब्लाऊज शिवणार लय बाया झाल्यात, मग कोणाचंच बागा आणि धंद्याची परिस्थिती सध्या तशीच आहे गावोगाव. एखादं दुकान टाकलं की चार जणांनी टाकायचं, एकाचं बागत नाही, असा विषय. ही जी सुजाता आहे, हिने विचार केला की ह्या तिच्या भागात राहत होती, इथं किराणा नाही, लोकांना थोडं लांब जावं लागतंय. मी जर किराणा टाकला तर नाही म्हणलं तरी 5,000 रुपयाचा धंदा झाला, माझे 200-300 हजारी सुटल, असं त्या हिशोबाने त्यांनी किराणा चालू केला. बाबांनी थोडं सहकार्य केलं. आता बचत गट असतात बघा, सूक्ष्म कर्ज, ते घेतलं 5-50 हजार रुपयाचं. त्यांच्याच घराच्या बिथाडाला रस्त्याकडेला चौकोनी खिडकी केली, झाला किराणा चालू. आता किराणा हा असा असा विषय आहे की किराणदाराला वाटतं आता ग्राहक हा परमेश्वरासारखा आहे, ग्राहक आला पाहिजे. ग्राहक झाले चालू, येणं जाणं ही. त्याच्यात एक माणूस यायचा, त्याचं नाव आहे सतीश पवार. हा सतीश पवार अविवाहित आहे, साधारण 30-32 त्याचं वय झालेलं आहे. पण त्याचे काही लग्न झालेलं नव्हतं. आणि हा सतीश पवार याच्या डोक्यात होतं की ह्या सुजाताशी लग्न करायचं. त्याच्या मनातली मनात चाललेला विषय, म्हणायचं कसं, बोलायचं कसं. मग त्यांनी आपलं फर्स्ट सेकंड थर्ड, एखादा ड्रायव्हर कसा गिअर बदलतो, पहिल्यांदा पहिला दुसरा तिसरा असंही त्यांनी सुरुवात केली बाबा. तिथं जाणं, तो लाईन नव्हता मारत, तो एक वेगळा प्रकार असतो की मला तुझ्याविषयी आदर आहे, मला तुझ्याविषयी काहीतरी वाटतं, ज्याला खरं प्रेम म्हणतात ना अशातला तो प्रकार होता. आता आजकाल दुर्मिळ झाला हा विषय. तिला बोलता बोलता जाणं बसणं, बाहेरच उभा राहून हे करायचा, बोलायचा, बरं चाललंय का, परवडतं का, बरं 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 काही म्हणा, पण तुम्ही जे करताय हे मुलीच्या तोंडाकडे बघून आता जागा. तिला आधाराची गरज होती आणि सगळं म्हणजे असं ह्याच्यामध्ये बोलायचा तो, तिला पाहिजे असं बोलायचं, बोलून द्या. इतका वर्षाचा काल 2013ला नवरा वारलाय, 2024 उजाडले, 11 वर्ष त्या बाईचं कुठंही कसल्याही प्रकारचं लपडं जपडं अजिबात काय विषय नव्हता, कारण गावाकडे अशा गोष्टी लपून राहत नाहीत. झालं बोलाचालीतून सगळं तिने त्याचे कर्तव्य पार पाडले, जेवण खाण संध्याकाळी झालं, दार लावून झोपले. जशी ती अंथरुणा उशीवर टेकवायची. आता कसं आहे की परमेश्वराचं आहे, तुम्हाला ह्याच्यात चुकीचं काय नाही. तिचा देह तिच्याशी बोलू लागायचा, तिचं शरीर तिच्याशी बोलू लागायचं, त्याला झोप येत नसायची. शरीर हे पुरुषाचं शरीर सुख मागायचं, काय त्याला उत्तर देणार ती, कारण आपण काय देव नाही, आपण माणसं आहेत, हे निसर्ग आहे. तिला वाटायचं की जर मी कुठं अनैतिक संबंध ठेवले, मनातली मनात तिथं विचार चालायचा, तर माझ्या बापाची इज्जत जाईन, <coughs> बापाचं नाव जाईन, हे काय चांगलं नाही. जात्यान दिवस निघून. आणि जर कुठं लफडं करायचं म्हणलं ना, आपल्या बापाच्या ते शक्य नाही म्हणले, कारण कसं होतं त्याच्यातून काही खून होतो, काही होतं, काय होतं, तिथं दोन दोन चालायचं आतल्यात, पण शरीर काय ऐकत नव्हतं, ती शरीर पुरुषी सुख मागायचं. असे दिवस चालले होते.
हा जो सतीश पवार आहे यांनी एक दिवस तिला स्पष्ट सांगितलं, म्हणलं माझं लग्न नाही अजून, मी वाईट माणूस नाही, चुकीचा माणूस नाही, तुम्ही हा म्हणा नाही तर नाही म्हणा, पण म्हणणं माझं काम आहे, विचार करणं तुमचं काम आहे. तुम्ही काही म्हणा पण मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. अरे म्हणले तू येडा झाला का काय? तिला राग नाही आला, तू अजून अविवाहित आहेस, मी विधवा आहे, मी जर तुझ्याशी लग्न केलं तर लोक काय म्हणत्यान? मला जगाची पर्वा नाही, माझ्या जे आत्म्यात आहे ना मी आणि तुमच्याशिवाय मी दुसऱ्या म्हणतो विचारही करू शकत नाही. नाही झालं ना, नाही म्हणला तुम्ही तरी चालतंय, पण मी लग्न करणार नाही. झालं तर पत्नी म्हणून तुम्हाला स्वीकारेल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या मुलीला माझं नाव देईल बाप म्हणून, आणि तिच्या शिक्षणाचा मी खर्च सांभाळेन. तर शेतीवाडी होती. तुम्ही विचार करा, 8 दिवस विचार करा, मला 8 दिवसांनी सांगा, मी काय 8 दिवस इकडे फिरकत पण नाही, 8-9 दिवसांनी येईन, तुम्ही तुमचं म्हणणं सांगू शकता. <coughs> हिने 8 दिवस विचार केला, काय हरकत आहे. आता ही द्वंद्व आहे बरं का त्या स्त्रीच्या आत्म्यात चालेल, आणि स्त्रीची जी आतली खतखत आहे ना ही योग्य वेळी बाहेर निघालीच पाहिजे असं माझं मत आहे. ती जर नाही झाली निघाली बाहेर तर ती कुठल्याही थराला जाते. आपण इतक्या ज्या स्टोऱ्या बघतो ना भयंकर अगदी, की ती बोलून दाखवत नाही काय नाही, पण स्त्रीचं मन ओळखता आलं पाहिजे पुरुषाला. हा पुरुषासाठी एक प्रकारचा म्हणजे लय मोठं त्याचे किंमत आहे त्याला, की स्त्रीचं मन ओळखतं. बरेच जण त्या स्त्रीलाच किंमत देत ना, मन ओळखायचं लांब राहिलं. ती म्हणजे फक्त आपली भोगाची वस्तू आहे, मग खरकाट काढायची वस्तू आहे, अन्न शिजवून घालायची वस्तू आहे. ही असे पुरुष प्रधान संस्कृती जोपर्यंत स्त्रीकडे बघते ना तोपर्यंत त्यांना अजिबात, त्यांना फक्त काय असतं पाहिजे असतं 10 मिनिटाचं सुख. ह्याच्यासाठी जे स्त्रीला जवळ काढतात ना त्यांनी ध्यानात ठेवा, हा जन्म गेलाय तुमचा, जरी काही दिवस राहिला असताना तरी तिला मानसिक आधार किंवा प्रेम द्या, ही लय काळाची गरज सध्याच्या काळात. आता इथं विषय काय आहे तुम्हाला सांगतो. तिने विचार केला काय हरकत आहे, शरीर तर काय स्त्री पुरुष सुख मागतच होतं, काय हरकत आहे लग्न करायला, काय हरकत आहे, लग्न केलं तर समाज काय म्हणेन, पण काही म्हणून त्या तिला विचार करायची बाबा. पण म्हणजे लग्न ही एक अशी संस्था आहे की ती लग्न झाल्यानंतर तर कोण नाव ठेवायचे नाहीत ना, आम्ही एकत्र राहू शकतो. आणि मग तिने बावाचा विचार घेतला त्याच्यामध्ये, गोविंदचा. बावाने म्हणलं लग्न होत असेल तर काय अडचण नाही, आणि तू कवर राहणार आहे, अशी आधाराची स्त्रीला गरज असती असं तर बावाचं परवानगी मिळाली, विरोध करणारच कोण नाही ना. बरं म्हणले चालतंय. मग याला तिने कळवलं की बाबा माझं मी विचार केला की तू आत म्हणजे वागणुकीला ह्याला त्याला सगळं चांगलं आहे, तू मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे.
ह्याला आनंद गगनात मावना ह्या पवार, सतीश पवारचा, त्यांनी डोकं लावलं मला, म्हणजे त्याचा काय लबाड नव्हता तो. काही खाणं पिणं, भेटवस्तू आणून देणं, हे ते एकदम बायकोसारखं ट्रीट करायला लागला. आणि हे असे प्रेमसंबंध चांगल्या प्रकारचं हे कधी शारीरिक संबंधात बदलले दोघालाही बी कळलं नाही. पण तो ती त्याच्या मनाशी प्रामाणिक होता. तिच्या 10-11 वर्षाचा जो गॅप होता तो भरून निघाला. एका शरीराला जे पाहिजे होतं ते त्या सतीशकडून मिळालं. त्यांच्यात संबंध चालू झाले. तरी मी यांना अजून नावं ठेवत नाही, तुम्हाला सांगतो याचं कारण म्हणजे ते मी माझ्या दृष्टीने खरं प्रेमच होतं. पण वरचा जो कप्पा आहे दोघाचा बी तो थोडा मोकळा होता डोक्याचा. मी तुम्हाला कायम सांगत असतो, अडचणी सगळ्याला येतात, बिगर अडचणीचा माणूस नाही. अडचण आली ना लेटेशनला कोणाला तरी ते सांगायचं, काय नाही तर मी आहेच की, फोन करत जा मला, हा काहीतरी सांगायचं, काहीतरी अडचणतून मार्ग काढायचा, असा विषय. यांचं शरीर संबंध जसं चालू झालं तसं हा रातचा एरीचा आत शिरायला लागला घरात. ही शेत्या गावातल्या काही टाग्यांनी बघितलं, काही लोकांनी बघितलं, काय असतात तुम्हाला माहिती आहे. त्याच्यातले प्रमुख 16 जण आहेत, पण त्या 16 जणात प्रामुख्याने अरुण गायकवाड, नवनाथ जाधव, संजय सोनवणे, नितीन गाडगे, छगन साठे हे प्रमुख मंडळी. बरं बघून द्या. त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली, त्याला द्यायची, याला द्यायची, हिला पण द्यायची, या सुजाताला. तिथं बॉबी आणायला जाणे, काय आणायला जाणे, ते अरुण गायकवाड तिथं गेला ना की म्हणायचं सामान पाहिजे, तिच्याकडे बघून बघा दुनिया कशी आहे, सामान पाहिजे. मग ती म्हणायची हां काय पाहिजे, तिला त्रास व्हायचा ना या लोकांचा. तर किराणा दुकान म्हणल्यावर काय आलं तर त्याला हकलता येत नाही, काय पाहिजे द्या ना सामान द्या ना, एक 15 मिनटं द्या, फक्त 20 मिनटं द्या, हा माझा लेस टाईम नाही. अशा प्रकारचं अश्लील बोलायला सुरुवात केली. ती वैतागायला लागली मग. आणि ती काय अशी बाहेर येऊन आता सगळ्यांचा स्वभाव काही ती घाबरणारी शांत मुलगी होती, ती बाहेर येऊन दोन खाना खाना वाजवली असत्या तर गोष्ट वेगळी होती, पण ती घाबरायची यांना. एक नाही दोन नाही असा यांचा कमेंट पास करणे चालू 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 झालं सगळ्या 15-16 जणांचं. एक दिवस यापैकी तिघं जण आली 8:30च्या आसपास, म्हणला तू त्याला जे फोकट करायला देते ना आम्हाला दे. बघा डायरेक्ट, कारण त्यांची भीड चेपली होती. म्हणजे भीड चेपली म्हणजे कसं की तिला वाटलं आता काय हे काय करणार आहे आपल्याला, हा आपल्याला एवढं छेड काढलं तरी हा कुठं पोलीस स्टेशनला गेलं नाही, सरपंचाकडे गेलं नाही, कुठं आता ही काय करणार आहे. हे तिला अशी मागणी करायला लागली. ती गाभार, हिला घाम फुटला, हिला वाटलं आता यांनी नाही का एका दिवशी रात्री घरात प्रवेश करावा काय.
ही इतकी मेंटली तो जो सतीश आहे यांना इतकं, आणि सगळ्या गावात सांगितलं की आम्ही लग्न करणार आहे, लग्न करणार आहे. कुणी काय नाही त्यांचं लक्षात घेतलं ना, ऐकलं नाही, काही म्हणलं नाही. मग लग्न का लवकर केलं नाही ह्याच्यात हे मला कळलं नाही. वाढत वाढत गेले एक महिना 2 महिने निघून गेले. ह्या दोघांनी ह्या गावकऱ्यांच्या, समाजाच्या, ह्या गाव गुंडांच्या, टग्यांच्या बोलण्याला वैतागून एक निर्णय घेतला की आपण दोघांनी आत्महत्या करून टाकायची. हाय का नाही चुकीचा निर्णय? यांनी तिथं एक ही आहे नसलापूर म्हणून श्री क्षेत्र आहे आणि त्या ठिकाणी रेल्वे लाईन आहे, त्या ठिकाणी गेले, दोघांनी एकमेकाला मिठी मारली आणि पडून गाडी तिथं काय 2-2 1.5-1.5 किलोचं तुकडं झालं दोघाचं बी, खलास. मग मला सांगा यांना अक्कल आहे का? अक्कल हा नावाचा प्रकार असतो का नाही माणसाला? मला तुम्ही सांगा. यांचं वय जेवढं पुढं शिल्लक होतं तेवढे वर्ष हे भूत योनीत भटकणार आता. हे आत्महत्या करणाराला स्वर्ग नाही नरक नाही, तुम्हाला सांगतो, ते भूत योनीत. हा का ह्या आत्म्याची हत्या स्वतःहून केलेली आहे. काही होऊन द्या, सगळं दरवाजे बंद झाले तरी एक दरवाजा हे असतो. आपण राजपूत ताईंची मुलाखत घेतली आत्महत्यानं, त्या स्वतः दोनदा स्टँडवर चढल्या होत्या चढण्यासाठी, पण नाही त्यांना ते शेवट नको वाटलं. हा म्हणजे पण ती कसं आहे, आत्महत्या अजिबात करू नका, माझी हात जोडून विनंती आहे. ह्या घटनेमध्ये पोलिसांनी FIR नोंदवली. तिथं भाऊ जो होता त्या सुजाताचा, त्यांनी स्वतः हस्ताक्षरात लिहिली तिची चिठ्ठी. त्यात घातपाताचा विषय नाही असं पोलिसांचं मत आहे. आणि मला तसंच वाटतं का हा जो सतीश आहे यांनी पण चिठ्ठी लिहून ठेवलेली स्वतःच्या हस्ताक्षरात, ती मित्राजवळ दिली आणि भावाजवळ चिठ्ठी पाठवली बहिणीनी की हे जग सोडून ह्या लोकांच्या त्रासाला कंटाळून आम्ही त्यांची नावं पण सांगितल्यात. त्या 16 जणांच्यावर FIR दाखल केली, आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रमाणे पोलिसांनी त्यांचं काम योग्य पद्धतीने केलं आहे, ध्यानात ठेवा. फक्त वाईट या गोष्टीचं वाटतं की ती मुलगी आता वडील वारले, आई गेली, तिने काय करायचं? नशीब मामा चांगला आहे गोविंदराव, त्या मामानी त्या मुलीला काय कमी पडून देणार नाही, पण दुःख शेवटी दुःखच असतं. एका होतकरू स्त्रीचा अशा प्रकारे अंत होणं ही फार अनेक स्त्रिया आज प्रत्येक घरात, ज्या घरातली स्त्री आहेत ना, तुम्हाला सांगतो, तुम्ही कोणाच्या घरात जाण्याचा प्रसंग असा, मी जर गेलो ना तर स्त्री तिच्या चेहऱ्यावरून ती हसरी आहे का तिच्या आत दुःख आहे मला जाणवतं. तुम्हाला सांगतो, ज्या घरातली स्त्री कुचंबलेली आहे, तिला मारहाण होत असन, तिला शिवीगाळ होत असन, तिला नवरा शरीर सुख देत नसेल व्यवस्थित, त्या नवऱ्याने बाहेर लपट ठेवले त्या घरात कधी लक्ष्मी नांदत नाही. हा लोकांना कळत नाही हो, पण त्याला लाख अडचण येणार, काय येणार, कोर्टात मॅटर होणार, काय होणार, पण त्या घरात लक्ष्मी नांदत नाही का? यांची वागणूक नीट नाही म्हणून. लक्ष्मी नांदण्यासाठी, लक्ष्मी घरात येण्यासाठी घरातली लक्ष्मी सुखी पाहिजे. एवढं डोक्यात आलं बसलं तुमच्या तरी लय झालं. रामकृष्ण हरी माऊली.